हॅलो भावांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? कसे आहेत? मी पण मस्त आहे. बरं बघा, आता बऱ्याच दिवस, जवळजवळ आठवडा झाला आपला काय ब्लॉग आला नाही. जरा थोडा बिझी होतो, कामांच्यात बिझी होतो, त्याच्यामुळे काय आलं नाही. पण आता आजचा ब्लॉग आपला खूप मस्त होणार आहे मित्रांनो. बघा मी कुठे आहे, दिसतंय का तुम्हाला? बॅक साईडला बघा, हे बघा कुठे दिसतंय तुम्हाला? दिसतोय काय? तर भावानो, मी आहे एअरपोर्ट वरती. बघा, दिसला तुम्हाला विमान? कसं आहे? हा, जबरदस्त ना? हे बघा, इकडे गर्दी बघा. अरे बाबा, लय भारी भारी. इकडे बघा, तिकडे पलीकडे सगळी चेकिंग चालू आहे. आणि ही बाय काय ओरडते, बाप रे, नुसती इंग्लिश झाडते. काय आता बोलून फायदा नाही बाबांनो. हे बघा, एक सेकंड मित्रांनो, कॉल आला होता एक. बघा, चालू ब्लॉग मध्ये कॉल आला, कट केला. चला, आपली तिकीट वगैरे सगळी रेडी आहे मित्रांनो. हे बघा, पाण्याची बॉटल पण घेतली आहे विमानतळावरची. बघू जरा कशी चव लागते विमानतळावरच्या पाण्याची. हा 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 कसं वाटतंय? छान वाटतंय ना एकदम? तुम्ही बोलाल, अरे अचानक कसा काय पोहोचला एअरपोर्टला? काय सांगू आता तुम्हाला, आपली कशी कामं असतात माहिती ना तुम्हाला. हा, कसा विषय असतो आपला, हार्ड एकदम, बरोबर ना? अरे काय हा माझा मित्र नुसता कॉल करतोय, जरा धीर धर, त्या ब्लॉग चालू आहे बाबा. हा, दाखवायचंय, एकदम जवळून दाखवायचंय कसा विमान आहे बघा. म्हणजे सगळ्यांनी बघितलं असेलच, मी पण तुम्हाला दाखवतो. आहे आता माझा अजून अर्धा तास आहे, जाईल आता आतमध्ये, तेव्हा तुम्हाला दाखवीनच सगळा कसा आहे काम आपला. हा, काय झालं, आलो होतो सासूरवाडीला, अचानक मला जरा एक दुसरंच काम लागलं. मग चला, मग अचानक विमानाची तिकीट काढली. ऍक्च्युली दुसऱ्या दिवशी येणार होतो मी, उद्या येणार होतो, पण एक काम लागल्यामुळे काढलं विमानाचे तिकीट. दीड तासात मुंबई आपली, नाही का? हे बघा, कसं वाटतंय कमेंट करून जरा नक्की सांगा.
बघा. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. तुमचं प्रेम जरा वाढवा माझ्यावरच. बघ, तुम्हाला कसे नवीन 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 सगळं दाखवत असतो मी लोकेशन, आहे की नाही. आता इथे शूट करायला जरा देत नाहीत. मगाशी तो पोलीस जरा मला बोलावं, हे काय लावले तुम्ही कॅमेरे वगैरे. त्यांना मी बोललो, पूर्ण साहेब तुम्ही पूर्ण आता स्कॅन करून घेतल्या, मला चेक करून घेतल्या, मग तुम्हाला कसली भीती वाटते? मग गप बसला. असं होतं. हे बघा, चला आता मी जातोच तिकडे. तिकडचा पण सगळं कसं काय प्रोग्राम आहे तुम्हाला सगळं दाखवतो. भावांनो बघा, पटरीवरती कशी विमानं धावतायत. बघा, दिसतंय का? एक विमान तिकडे गेला. आता बघा, तो तिकडे गेला. आता आपलं विमान येईल बघा. हे बघा, आला आपला विमान आलेला आहे. तो बघा, लागला पटरीवरती. आता आपलं विमान लागलेलं आहे. चला, आता आम्ही पटरीवर तिकडे जाण्यासाठी इथे बाजूला आता लाईन लावतील आमची. चला, आता मी चाललो तिकडे लाईनला उभं राहायला. हे बघा भावांनो, लाईन बघा. हा, पहिले मला केस नीट करायला लागतात. बघा काय यार, खतरनाक लाईन आहे. ए भावांनो, फाइनली आपका भाई आ गया एयरपोर्ट की पटरी पे. हा विमानतळ हे देखो. <laughs> नाही नाही, आहे आहे, लक्ष सगळीकडे आपलं. हे बघा, हे आपले इथले कर्मचारी आहेत. बघा मित्रांनो, कसं वाटतं एकदम भव्य दिव्य हे अशी विमानतळाची पटरी, विमानतळ का पटरी. हे बघा, कसं वाटतं विमानतळ? छान वाटतंय ना? अभी आपका भाई जाने वाला है इस विमान में. देखो भाई, हे बघा, आता ह्याच्यामध्ये जातो मस्तपैकी. भाई, हे देखो कैसा है, कसं वाटतंय जरा सांगा मित्रांनो, कमेंट करून सांगा. आणि कमेंट करता करता सबस्क्राईब पण करा. एवढे कष्ट घ्या तुमच्यासाठी, तुमचा भाऊ एवढं करतोय, एवढं सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवतोय बघा. चला भावांनो, जातो आता आतमध्ये. ठीक आहे, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो परत. बघा भावानो, एंट्री आपली एंट्री झालेली आहे. तिकीट चेकर करतोय तिकीट चेकिंग. येस, फायनली आतमध्ये आलेलो आहे. तर आता बघूयात कुठे आपल्याला सीट मिळते.
आपण आता तयार झालो.
चला भावांनो, फायनली सीट मिळालेली आहे, बसलेलो आहे.
हो ना. हम्म.
बघा,
मला उलट त्या निमित्तानं आपण एकत्र येऊ असं वाटतं ना आपल्याला, म्हणून या.
एक दाखवतो. हे बघा, अरे बापरे यार, हे काय पंखाच्या बाजूलाच आलोय मी तर, नेमका पंखावरच बसलोय यार. बघा ना,
हो ना, हो ना, बरोबर आहे.
बघा विमानाच्या, हा बघा, आई शपथ बाबा
हो ना, हो ना. हो हो हो.
बसलेलो आहे. चला, साईडला आपला मित्र पण भेटलेला आहे, तो पण मस्त गोरा गोमटा आहे.
हो हो.
हा, थोडा काळा आहे त्याच्यापेक्षा. चला आता चालायचं. चला आता निघणार इथून, डायरेक्ट उतरणार पुण्याला. पुण्याला उतरलो तुम्हाला सगळं दाखवतो पुढचं काय कसं काय आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा माझा प्रवास, कसा वाटला काय तर सांगा. चला, सगळे प्रवासी बसलेले आहेत. तर मला असं वाटतंय दहा मिनिटांमध्ये उड्डाण घेणार. ठीक आहे. बघा भावांनो, आता विमानाने आपल्या उड्डाण घेतलेले आहे, मस्त आकाशात झेप घेतलेली आहे. कसं केलं टेक ऑफ बघा, बाहेरचा नजारा बघा, खाली बघा, काय दिसतंय का तुम्हाला? अरे यार, ते बघ तिकडे एक नदी दिसतेय. हा, अरे वा वा, मित्र पण बघा माझा नवीन भेटलेला. <laughs> बघा कसं वाटतंय तुम्हाला? अरे यार बघा विमानाचा पंख बघा, किती स्थिर दिसतंय, असं वाटतं जागच्या जागी उभं आहे.
सज्जनों, मंत्रालय ने अपनी विमान सेवा पोर्टल को अपग्रेड किया है।
बघा आता आम्ही पूर्ण ढगामध्ये आलेलो आहोत.
वेब पोर्टल और मोबाइल ऐप्स के जरिए तुरंत सोशल मीडिया के साथ सुरक्षित साइन अप होगा।
काय दिसतंय का बाहेरचं? नुसतं निळं निळं. लोक बोलतात आम्हाला विमानात बसायचंय, विमानात बसायचंय.
यात्रियों के सहायता के लिए चैटबॉट सोशल सिखा से पास के प्रबंध।
काय इथे विमानात बघा, वरती गेल्यावरती पूर्ण नुसते ढग ढग.
सेवा सर्विस सेवा संबंधित किसी और जानकारी के लिए आप W W W dot Seva dot G O V dot in पर लॉग इन कर सकते हैं।
पण एक काय पण म्हणा तुम्ही यार, अनुभव घेतला पाहिजे विमानाचा खरंच.
धन्यवाद। Ladies and gentlemen, a very special updated its eSewa portal, which is accessible
बघा ना यार, वरची दुनिया बघा, ढगांच्या वरची दुनिया. अरे यार नुसता कापूस आहे, जसं काय कापूस पडलाय.
बघा, दिसतंय नुसता कापूस, पांढरा शुभ्र असा कापूस.
कापूस दिसतो जसं काय कापूस.
खतरनाक काम आहे यार, सही आहे. प्रत्येकाने एकदा तरी अनुभव घ्या विमानात बसायचा. चला, आता आमचं विमान थोड्याच वेळात लँड होणार आहे खाली. बघा, ढगांच्या मधून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. खाली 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 येतोय. दिसतंय बाहेरचं बिल्डिंग बघा कशा दिसतायत, छोट्या छोट्या, जसे काय छोटे छोटे खडे आहेत खाली, पांढरे पांढरे. वा, काय जबरदस्त, एकदम थरारक असा अनुभव आहे. अरे वा, बघा कसा दिसतायत बिल्डिंग. बघा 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 मित्रांनो, कसा दिसतोय. चला, आता आम्ही पण आलेलो आहोत खाली. बघा, चला आता आम्ही पण उतरून घेतो.
हे बघा मित्रांनो, आता मस्त पैकी उतरलोय आम्ही, झालेलो आहे आता आता उतरतोय. हे देखो अपना एरोप्लेन. इकडं बघा. अरे बाबा, आले डेंजर शिड्या आहेत, खतरनाक शिड्या आहेत. हे बघा, किती आवाज ना, किती गोंगाट त्या विमानाचा, काय सांगू भावांनो. अरे थांबा. बघा भावांनो, ही बस आहे. हे बघा. चला आता बस लगेज राहिलंय, लगेज तिकडे गेल्याच्या नंतर मिळणार. चला, अरे बाबांनो, जागा बिगा भेटते का नाही बस मध्ये? हा, इकडेच उभं राहू आपण. चला, हे एवढी गर्दी आहे, काय जागा मिळेल?
चला, आता आलेलो आहोत आम्ही. बघा इकडे महाराजांचा किती सुंदर इथेशी स्मारक आहे. वाह, दिल खुश हो गया भाई देख के. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मित्रांनो, जातो आता मी पण. ही एवढी पब्लिक आहे.
चला, आता आपण आपलं आपलं लगेज आता घ्यायचंय. लगेज घेतलं की आपण निघालो बाहेर, एअरपोर्टच्या बाहेर, की अपना ट्रेन पकडने का और अपना घर पे जाने का. कर्जत, आता पुण्याला आहे पुणे एअरपोर्ट आणि आलो नांदेडहून. अरे यार, कधी येणार भाई लोग? अभी आ गया हूं मैं पुणा स्टेशन के बाहर. बघा आता आता इथून जायचंय आपला, सॉरी, पुणे स्टेशन काय बोलतोय, पुणे एअरपोर्ट. आता जायचंय पुणे स्टेशनला. हे बघा, आता इथे उभा आहे मी. एक मस्तपैकी ऑटो केली आहे भाई. ऑटो वाला आपला मित्रच आहे, त्याला मी खोली. बघा इथे समोर बघा, पुणे विमानतळ. बाहेर बघा, राजे बघा, छत्रपतींचं स्मारक बघा, किती भारी आहे, कडक आहे एकदम. भावांनो, लगेज इथं ठेवलेलं आहे. कोण आला? हा आपला मित्र नाही, थांबा दाखवतो एकदा. भाई देखो, जरा गौर से देखो. बघा काय जबरदस्त आहे सीन. थांबा, असा दाखवतो मी जरा. यार, क्रॉसिंग केलंय. बघा कसा आहे माझा राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. बघा कसा आहे नजारा, आहे ना? थांबा, आपला दोस्त येईल आता. भाई, असं वाटतंय फॉरेनला उभा आहे एकदम. बघा ना, रोड बघा, रस्ते बघा. अरे बाबा दोस्ता, कुठं राहिला? चल लवकर, तिकडे ट्रेन जायची नाही तर माझी. हे बघा भाई, चला येतोय, येईलच तो. बघा भावानो, विमानातून उतरलो, आता डायरेक्ट ऑटो मध्ये बसलोय. आपल्या मित्राचीच ऑटो आहे. चला, आता तो सोडतोय आपल्याला पुणे स्टेशनला. पुणे स्टेशन पासून डायरेक्ट एक्सप्रेस पकडणार, डायरेक्ट कर्जतला उतरणार. भाई, कर्जतला उतरलो की तिथं आपली फरारी उभी आहे. मला माहिती आहे आपली फरारी कशी आहे. चला मग, आता जातो पुणे स्टेशन. हे बघा बाहेर आहे. वाव, सही.
पाच ते सात किलोमीटर आहे आता इथून. चलो अभी भाई एन्जॉय करके जाएंगे, एन्जॉय.
भावांनो, फायनली विमान टू ऑटो टू एक्सप्रेस असा प्रवास झालेला आहे. फायनली बसलेलो आहे मी. पुण्यावरून कर्जतला उतरणार आता. खूप घाई झाली, ट्रेन पकडायला पण मिळाली. चला, अजून दहा मिनिटं आहेत सुटायला ट्रेन, पण भाई आपके भाईने वो ट्रेन पकड लिया, हा, कारण आपला विषयच हार्ड आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतं एक दीड तासामध्ये मी कर्जतला पोहोचेल. कर्जतला पोहोचलो की तिकडे आपली फरारी उभी आहेच, त्याच्यात बसून डायरेक्ट घरी. असा अपना ऐसा अपना सफर आज का रहा है भाई. भावांनो, फायनली कर्जतला पोहोचलेलो आहे. बघा आमची फेरारी, म्हणजे आमचीच गरीबाची फेरारी होती. जस्ट स्टेशनवरून उतरलो, गाडीकडे आलो, गाडीत बसलो. आता भूक लागली होती, म्हटलं बाबा चला घरी जायचंय, तर आता जाताना आपण जेवणच जाऊयात. कर्जत मधलं हे आमचं फेमस असं हॉटेल आहे, न्यू सीताई. तिकडे आलोय. बघा माझा मित्र आहे, त्याला घेतला बरोबर. बोलो बाबा चल जरा काय असेल दोन घास खाऊन येऊ, मला कंपनी दे. म्हटलं, कसं आहे, कसा एरिया आहे, आहे ना भाई. चला मित्रांनो, आता आम्ही मस्त जेवून घेतो. कैसा आहे? हा हा भावानो, फायनली आता आम्ही आलोय, टेबलवर बसलोय. आता मस्त ऑर्डर दिली आहे, जेवून घेतो. फुल थकल्यासारखं झालंय, फुल थकल्यासारखं झालंय. बघा तुम्हाला एक मी एक दाखवतो, बघा कसा वाटतोय नजारा भाई. कैसा एकदम शांत एरिया आहे, शांत एरिया. देखो आमचे वकील साहेब बघा कसे एकदम त्यांच्या कामामध्ये. चला भावांनो, आता जेवून घेतो आम्ही आणि आता आपल्या ब्लॉगचा इथेच एंड करतो. फुल थकल्यासारखं झालं भाई. आजचा दिवस बघितला ना, फुल म्हणजे एकदम विमान प्रवास, एअरपोर्ट, विमान, तिथून उतरलो, मग ऑटो रिक्षा, तिथून मग ते पूर्ण स्टेशन, तिथून मग परत ती एक्सप्रेस, तिथून कर्जत, तिथून मग परत थोडा चालत चालत तिथे जवळच आपली फरारी पार्क लावली होती, मी पार्किंग केली होती, तिथपर्यंत आलो. त्या एक दोन बॅगा होत्या माझ्याकडे, लगेच वैताग आला अक्षरशः.
चला, आता तुमचा भाऊ जरा मस्त जेवणार आणि शांतपैकी घरी जाणार आणि मस्तपैकी झोपणार भावांनो. चला, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ऐसा ही प्यार बनाए रहना भाई. Okay, bye bye, see you, take care, love you a lot.